या ठिकाणी आलो, आमचं गाव तुमच्या तमाशात न्यायचं आहे.
हा, आणि आमच्या बायकांना नाचायचं आहे.
अरे भोसडीच्या, एवढं नाही बाई, अमेरिकेवरून तुमचा तमाशा पाहण्यासाठी आमचे ऋषी आलेले बाई. हो, एवढंच काय, तुमचा तमाशा एवढा फेमस झालेला आहे तर फॉरेन मध्ये सुद्धा चालतो. तर ते अमेरिकेचे रॅपर आहे बाई, तर त्यांना आपल्या तमाशा कलेवरती अभ्यास पण करायचा आहे आणि थोडाफार रेप वगैरे पण करायचा आहे. हा? रॅप.
अरे हा, रॅप रॅप.
तर ते तुमच्याशी बोलतील. ठीक.
झालं ना, दोन वेळेस झालं ते.
बाई, तुमचे भाऊ तुमच्या जवळ येतील आणि तुमच्यावरती रेप करतील.
काय? अ, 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 गाडीवाल्या नीट बोल बरं.
हा, काय काय म्हणतात त्याला?
हा
हा, रॅप म्हणजे ते बोलायचं गाणं ते तयार करतील तुमच्यावर.
हा हा,
एवढंच नाही, केव्हाचे आले बाई ते? ते मला काय म्हणतायत, मिस्टर क्रांती. अरे
थोडं शांत बस भाऊ, काय चालू?
केव्हाचे काय म्हणतात? आमच्या जवळ आले आणि काय म्हणता माहितीये का? भाऊ, I have to speak with her, I have to speak with her,
हा, पावसा धर, पावसा धर.
I have to speak with her. तुम्ही त्यांच्याशी दोन गोष्टी बोलून घ्या, म्हणजे त्यांच्या मनाची समाधानी होतील. Okay
Yo, baby. Hello, madam.
बाई जोरात आलो.
Hey.
पावसा get out.
You know hello?
Oh no.
Hello means नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम.
बाई, सगळ्यात अगोदर तुम्हाला एक गोष्ट महत्वाची सांगू शकतो.
सांगा.
गोष्ट अशी आहे, त्यांना इंग्लिशमध्ये जन्म झालेला आहे, तिकडे अमेरिकेमध्ये जन्म झाला, त्याच्यामुळे त्यांना मराठी काही येत नाही. इकडे आल्यानंतर ते तुमच्या सोबत मराठी बोलण्याचा प्रयत्न करतील, तेवढी फक्त समजून घ्या.
चालेल.
हा,
हो.
Thank you. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुम्ही इथे आलात हो, आमच्या छातीमध्ये खूप मोठं झालं आहे.
ओ बापा रे. मॅडम, तुम्ही इथं आला, भाऊच्या चड्डीत लय मोठा झाला.
तो काय बोलतोय? अरे भोसडीच्या, नीट समजून घे.
हा
प्रोनाऊन्सिएशन फार महत्वाचं असतं.
हा
याला म्हणतात फोनेटिक्स. अमेरिकेत काही शब्द सायलेन्स असतात, काही शब्द आपल्याकडे मोठे असतात.
हा
आपण कसं म्हणतो क,
हा का हा हा
ते काय म्हणतात ख. आपण म्हणतो अ, अ, आपण म्हणतो ओ,
हा, ते म्हणता अ. ते म्हणता वा.
व.
हा
ते तसं काही ते काय बोलतायत?
काय?
What you say?
आमच्या छातीत खूप मोठा हा मोठाच होता.
बाई, तुम्हाला पाहून आमच्या छातीत छ आणि च याच्यात फरक आहे बाई. हो. आमच्या छातीत फार मोठं होतंय. काय मोठं होतंय?
Happy happy happy.
Yes yes.
तुम्हाला पाहून त्याच्या छातीत फार मोठा आनंद होतोय बाई.
यस यस, तुम्हाला बघून आमच्या छातीत खूप मोठं लहान होत आहे.
छातीत फार मोठा आनंद होतोय बाई असं म्हणणं आहे त्यांचं.
मॅडम, तुम्ही थकले असणार.
हो.
मी तुमच्यासाठी एक स्पायसी डिश तयार केली आहे.
हो.
हा.
ओ दादा, काय बोलला? काय बोलला? मॅडम, तुम्ही टकले असणार.
मॅडम, तुम्ही थकले असणार का टकले असणार?
टकले का? टकले.
मॅडम, तुम्ही थकले असणार. मी तुमच्यासाठी एक स्पायसी डिश तयार केली आहे.
खरं काय?
हो.
छान.